आधीच्या प्रवासात नाशिकच्या स्वामीनारायण मंदिरात डोकं टेकवलं होतं, पण काही डोकी असतात ना, एकदा टेकवली की परत सैरावैरा भटकायला निघतात. तसेच आम्ही निघालो वणीच्या सप्तशृंगीला. 5 वाजेपर्यंत लग्न कार्य आटोपलं होतं. जेवणातच साखरपुडा कसा झाला कळलंच नाही. पोट भरलं होतं, पण मनात अजून देखील देवदर्शनाचे भूत फिटत नव्हतं. मग ठरलं निघायचं आणि रात्री दिंडोरी येथे मुक्काम करून दुसऱ्या दिवशी सकाळी सप्तशृंगी देवीच्या चरणी उगम व्हायचं. दिंडोरी एक असं गाव जिथं श्री स्वामी समर्थांचं प्रधान केंद्र आहे. आम्ही तिथे पोहोचलो आणि राम राम करत स्वामी समर्थांच्या चरणी लीन झालो. लीन होऊन बाहेर आलो आणि कुठे राहायचं याचा विचार करू लागलो. चौकशी केली तर कळलं की राहायला कुठे जागाच नाही. काय करणार? मग ठरवलं मुक्काम थेट सप्तशृंगी गडावर. 6 वाजले होते. सप्तशृंगी गडाकडे जाणारा रस्ता म्हणजे जणू सापशिडीचे जिवंत रूपच. जाणारे प्रत्येक वळण म्हणजे एक पायरी आणि अचानक एखादं वळण असं की मनाने थेट सापाच्या तोंडात. आम्ही रस्त्यात एका ठिकाणी थांबलो. एक दृश्य दिसलं जिथे समोर डोंगरदऱ्या, शेती, नद्या, अगदी लहानपणीचं निसर्गचित्रामधलं हुबेहूब दृश्य. मनात आलं की पावसाळ्यात या ठिकाणी येणे म्हणजे डोंगरावर धबधबे बरसणारं वॉलपेपर पाहणेच होय. मजल दर मजल करत आम्ही 7 वाजता गडाच्या पायथ्याशी पोहोचलो. देवीची आरती सुरू होती. आम्ही रोपवेचा मार्ग पकडला. चढाई स्वतः केली असती तर देवीचे दर्शन होण्याआधीच देव भेटला असता. देवीचे दर्शन घेतल्यावर मुक्त झोपेच्या शोधात आमचा मोर्चा वळवला. पण शोध मोहिमेचे नाव ठेवले पाहिजे होते रूम खोज अभियान सप्तशृंगी एडिशन. शेवटी एका ठिकाणी रूम मिळाली. चांगलीच होती एवढेच म्हणतो. जास्त सांगितलं तर मालकीन व्हॉट्सॲपवर रिव्ह्यू द्या म्हणेल. सकाळ झाली. आम्ही 9:15 वाजता मिसळवर ताव मारला. म्हणजे मिसळ तावली नाही, आम्हीच तावलं गेलो. मिसळ खाल्ल्यावर आमच्या डोळ्यात पाणी आलं. मिसळमुळे नव्हे, कडू कांद्यामुळे. जसं सासूरवाशीन बाई म्हणते, आई बापाने वाढवलं, कांदा मेल्याने रडवलं, असंच काहीसं झालं होतं. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करा. हसवलं असेल तर लाईक करा आणि अजून हसायचं असेल तर Sahyadriche Durgvede या चॅनलला सबस्क्राईब करा.